ज्येष्ठ नागरिक एकता मंच व स्वामी समर्थ महिला बचत योजना यांच्या संयुक्त विद्यमानं रविवारी गुरुपौर्णिमे दिवशी श्री वीरशैव कक्कया ढोर समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. हा सोहळा भवानीपेठ ढोर गल्ली येथील श्री संत वीरशैव कक्कया समाज सुधारक मंडळाच्या सभागृहात पार पडला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, दत्तात्रय शिंदे, सतीश शिंदे, शिवानंद कटके, मंचचे उपाध्यक्ष विजय सोनवणे यांची प्रमुख उपस्थिती होती. ज्येष्ठ नागरिक एकता मंच संस्थापक अध्यक्ष धोंडीबा नारायणकर यांनी आपल्या प्रास्ताविकात मंचच्या कार्याचा आढावा घेतला.
समाजामध्ये कसं एकोपा आणि आपला समाज कसं एकत्र येईल, एकमेकांच्या ओळखी कशी वाढतील या उद्देशाने आपण हा कार्यक्रम घेत असतो. या एकता मंचाच्या वतीने विविध आपण उपक्रम राबव राबवलेले आहेत. महिलांना साडी वाटण्याचा कार्यक्रम, विद्यार्थ्यांचा सत्कार, त्याचप्रमाणे आर्थिक मदत, त्याचप्रमाणे जे पण आपण काय काम करतो समाजामध्ये त्यापासून इतर सुद्धा आपल्या समाजाच्या लोकांनी प्रेरणा घ्यावी या उद्देशाने मी हा मी सांगत आहे. त्याचप्रमाणे परवाच एकशे तेवीस लोकांचा सत्कार याच ठिकाणी केला. त्यानंतर आपण महाराष्ट्र लेवलवर तर अकरावी गार्डन या ठिकाणी त्या ठिकाणी आपण फार मोठा कार्यक्रम केला. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले सुधीर खरटमल साहेब होते. त्या त्यावेळेस आपले जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रातून आपण समाज बांधव एकत्र कसा येईल याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता आपण दहावी बारावी विद्यार्थ्याचा सत्कार करतो, हे आपल्या अभिमानाची गोष्ट आहे.
समाजातील इयत्ता दहावी व बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांची लक्षणीय उपस्थिती होती. सोहळ्याच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व श्री संत वीरशैव कक्कया महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर गुणवंत विद्यार्थ्यांचा स्मृतिचिन्ह व गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला.
सत्कार मूर्ती विद्यार्थ्यांमध्ये प्रणव सोनवणे, वैभवी सोनवणे, श्रेयश फटकर, संस्कार कदम, संस्कार सदाफुले, सिद्धनाथ सोनवणे या गुणवंतांचा एक्कावन्न जणांचा समावेश होता. आजच्या स्पर्धेच्या युगात जीवनात यशस्वी होण्यासाठी विद्यार्थ्यांनी इंग्रजी विषयाची कास धरावी असं आवाहन कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गट शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून केलं.
समाजाची मुलं जे मार्क घेतात ते बघूनच मी हा बघतो. अरे आमच्या वेळेला आम्ही पस्तीस टक्के मार्क घेतो ते भारी मार्क समजायचो. आणि आज आता पस्तीस ऐंशी आहे की त्र्याऐंशी आहे, पंच्याऐंशी आणि पंच्याण्णव, आणि तरीही आपण मेरिटमध्ये बसत नाही. कुठं कुठे वारसा कॉलेजमध्ये बघितलं की एकोणऐंशी नव्याण्णव टक्क्याच्या माणसाला सुद्धा त्या मेरिटमध्ये दहा पर्सेंटमध्ये ॲडमिशन झालं नव्हतं. मी शेवटी जाऊन शेवटी वारसा ॲडमिशन झालं, ठीक आहे. मात्र इतकं मोठं कॉम्पिटिशन सध्या सुरू झालेलं आहे आणि माझी सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की आता हे सर कॉम्पिटिशन झालेलं आहे. आमच्या वेळेला एवढी कॉम्पिटिशन नव्हतं बाबा. आमच्या वेळेला काय दहा पुस्तकं होती, दहा वह्या होते, कंपास पेटी आणि पिशवी घेऊन आम्ही शाळेत जात होतो. मग तुम्हाला आज डोकं घेऊन जायची पाहिजे की तुमच्या डोकं म्हणजे आईवडिलांनी तुम्हाला कसं काही दिलं असेल, हे काय की याच्यामध्ये आईवडिलांचा फार मोठा सिंहाचा वाटा असतो. आईवडिलांना विनंती करेन की तुम्ही मुलांना बिलकुल प्रेशर करू नका की तू हेच कर किंवा तेच कर. तर काय आहे, आपण काहीतरी प्रेमाने करायला जातो मुलाला, तू आज एम बी बी एस हो, तू इंजिनियर हो, आणि मग त्याची ती कॅपॅसिटी नसते डोक्यात त्याच्या घ्यायची आणि मग तो कुठेतरी भारावून जातो, कुठेतरी अडचणीत येतो आणि मग त्यावेळेला देणं संपून जाते. असं मी स्वतः पाहिलं, मला माहिती आहे, अनुभव घेतले तुम्ही. माझ्या शुभेच्छा आणि तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला चांगल्या मार्गाचा अवलंब हो अशी ह्या सगळ्यांची प्रार्थना करतो. आणि आमच्या ह्या सगळ्या ग्रुपचा, सिनियर ग्रुपचा मी फार फार आभारी आहे. ते नेहमीच मला बोलावतात, नेहमीच माझ्याकडून शाळेतून घेतात. मात्र हे काय की त्यांची आत्मीयता ही वेगळी आणि आपण सगळ्यांनी त्यांचे टाळ्या वाजवल्या पाहिजे त्या लोकांसाठी. ही म्हातारी माणसं आहे, वयाने वृद्ध आहे, सायकलवर फिरतात, मोटरवर फिरतात. आमचे खटके साहेब त्यांना राष्ट्रपती भाषण दिलं बघा, ते राष्ट्रपती भाषण दिलं आहे, आपल्या समाजातला मोठा माणूस येतो, कोणाला वाटणार नाही की हा एवढा मोठा माणूस आहे. मात्र त्याची क्षमता मला हे कसं इम्पॉर्टन्स म्हणजे काय वाटतं, तर त्यांनी रेल्वेमध्ये इतकं काम केलं. नारळकरांनी ए सी पी आणि बी सी त्यांचे बॉडीगार्डने काम केलं, त्यांचं वागणं, त्यांचं स्टाईल त्यावेळी वेगळी होती. मी तेव्हा फार पोलीस डिपार्टमेंटच्या जवळ असायचा, पोलीस डिपार्टमेंट मला नमस्ते करत होतं त्यावेळेला, अशी स्थिती होती. मात्र ह्या लोकांनी चांगलं काम केलं. आज त्यांना असं वाटतं की माझ्यासारख्या लोकांना मदत केली पाहिजे, काहीतरी भावना ठेवतात, अशी त्यांची भावना असते.
सदरचा सोहळा यशस्वी करण्यासाठी चंद्रकांत शिंदे, महादेव सोनवणे, डॉक्टर दौलत शिंदे, आबाजी शिंदे, विनोद भटकर यांनी मोलाचं योगदान दिलंय. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रवीण भटकर यांनी तर आभार प्रदर्शन महेश सोनवणे यांनी केलं. कार्यक्रमास विद्यार्थी, पालकांसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोलापुरातील पहिली मानाची पालखी श्री साई श्रद्धा संस्था साई दरबार भद्रावती पेठ सोलापूरच्या वतीने बाराव्या वर्धापन दिनानिमित्त श्री साईबाबांची पुनर्प्रतिष्ठापना कार्यक्रम व गुरुपौर्णिमा महोत्सव कार्यक्रमाचं आयोजन गुरुवार अठरा जुलै ते सोमवार बावीस जुलैपर्यंत शनिवारी सकाळी आठ वाजून पाच मिनिटांनी श्री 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 एक हजार आठ जगद्गुरू ज्ञानसिंहासनाधीश्वर डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वराध्य शिवाचार्य महास्वामीजी काशी महापीठ वाराणसी यांच्या शुभ हस्ते. रविवार गुरुपौर्णिमेनिमित्त सकाळपासून संध्याकाळपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. दुपारी तीन वाजता शहर परिसरातून श्रींची रथोत्सव मिरवणूक. या पालखी व रथोत्सव मिरवणुकीस भाविकांनी बहुसंख्येने उपस्थित राहून शोभा वाढवावी. आपले विनीत अध्यक्ष विनोद मुत्याल पंतुलू, उपाध्यक्ष नागेश बोल्लू, सचिव दामोदर पासकंटी व समस्त श्री साई श्रद्धा संस्था सर्व पदाधिकारी व कार्यकारी सदस्य.